भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली आणि या त्यांच्या संविधानावरती चालणारा हा पूर्ण भारत देश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित शोषित घटकासाठी आणि इथल्या या सर्वच बहुजन समाजासाठी अतोनात प्रयत्न केले आणि इथल्या दलितांना, बहुजन वर्गाला न्याय देण्याचा प्रयत्न सुद्धा केला. त्यांच्या प्रयत्नातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार, इथल्या कायद्यानुसार इथल्या दलितांना जगण्याचा अधिकार प्राप्त झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण हे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला झालं. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला झाल्याच्या नंतर समाजाचा एक आधार आणि इथल्या दलितांना न्याय देणारा माणूस म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला सोडून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला इथल्या घटकाला किंवा इथल्या प्रत्येक समाजातील बहुजनांना एक आधार असलेला माणूस सोडून गेल्याच्या नंतर ही समाजाची धुरा किंवा समाज पुढे कसा जाणार याच्यासाठी नवनवीन इथे कार्यकर्ते किंवा या ठिकाणी पॅन्थर अर्थात दलित पॅन्थरची स्थापना झाली होती. एकोणीसशे बहात्तर ला दलित पॅन्थर याची स्थापना झाल्याच्या नंतर दलित पॅन्थरमध्ये काम करणारे विविध कार्यकर्ते किंवा त्यावेळेला समाजावरती होणारा अत्याचार, अन्याय यांना वाचा फोडण्यासाठी जरी या विविध कार्यकर्त्यांनी त्यांचं मोलाचं सहकार्य किंवा योगदान जरी दिलं जरी असेल तरी त्याच्यानंतर हाच दलित पॅन्थरचा वारसा जपण्यासाठी एक नाव पुढे आलं, ते म्हणजे Ramdas आठवले. Ramdas आठवले किती Powerful आहेत किंवा रामदास आठवले यांचा आतापर्यंत त्यांनी समाजासाठी केलेलं योगदान किती मोलाचं आहे हे आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाही. याच खंबीर कार्यकर्त्याविषयी किंवा या समाजाच्या नेत्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. Ramdas आठवले किती Powerful आहेत हेच आपण या आजच्या व्हिडिओमधून बघू. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय Vaicharic Dhingana. या चॅनलवरती तुम्ही जर का नवीन जर का असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सातत्याने या समाजाला आणि समाजाच्या बाहेर इतर घटकाला सुद्धा समजावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानुसार इथल्या बहुजनांना दिलेला न्याय आणि या न्यायावरती चालणारा हा बौद्ध समाज किंवा बहुजन समाज, परंतु त्याच्यानंतर दलित पॅन्थर आणि दलित पॅन्थर जी काय वेगवेगळ्या होणाऱ्या समाजावरील अन्यायाविरुद्ध लढत होती, तसेच रामदासजी आठवले हे सुद्धा लढत होते. ज्या ठिकाणी अन्याय होईल तेथे जाऊन मोर्चे बांधणे किंवा आंदोलन करणं आणि इथल्या आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी हा माणूस खंबीरपणे अविरत झगडत सुद्धा राहिला.
रामदासजी आठवले बोलल्याच्या नंतर रामदास आठवलेंना त्यावेळचे इतर कार्यकर्ते कोणाचाही फोन जरी गेला तरी रामदास आठवले हे एका रिंगमध्ये त्याचा फोन सुद्धा उचलत होते. कार्यकर्त्यांनी केलेली एखादी मागणी किंवा बौद्ध समाजावरती होणारा अन्याय ज्या ठिकाणी होत असेल त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी फक्त जर का मागणी केली किंवा रामदास आठवले यांनी या ठिकाणी यावं तर रामदास आठवले काही तासामध्ये तिथे हजर सुद्धा होत होते. रामदास आठवले यांचा राजकीय प्रवास जर का बघितला तर रामदास आठवले हे कितीतरी वेळा राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये निवडून सुद्धा आले. राजकारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक या देशाचा पाया किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली राजकारणाची दिशा ही सुद्धा रामदास आठवलेंनी सोडली नाही. कितीतरी वेळा ते खासदार सुद्धा झाले आणि आता ते सध्या मंत्री सुद्धा आहेत. केंद्रामध्ये मंत्री होणं ही काही खायची गोष्ट नाही, कारण एखाद्या समाजाला न्याय मिळून जर का द्यायचा जर का असेल तर आपण उच्च पद सुद्धा घेतलं पाहिजे असं सुद्धा त्यांना वाटत होतं. रामदास आठवले हे मंत्री सुद्धा आहेत, परंतु ते आपल्या समाजाला बाकी विसरले नाहीत. रामदास आठवले हे अन्यायाला वाचा फोडणारा माणूस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबई आणि मुंबई बाहेर सुद्धा होणाऱ्या मोठमोठ्या जयंत्या यांना सुद्धा याच रामदासजी आठवले साहेबांचं मोठं योगदान सुद्धा होतं आणि आत्ता सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा उजाळा अविरतपणे या समाजाबाहेर आणि समाजामध्ये चालू ठेवणारा हा एक खंबीर नेता म्हणता येईल. रामदासजी आठवले यांच्यावरती कितीतरी जण टीका किंवा त्यांना कोणीही काही कोणत्याही त्यांची नक्कल करणे अशा विविध हे सोंगाडे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतात, परंतु रामदास आठवले सुद्धा त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर सुद्धा देतात. एवढ्या मोठ्या माणसावरती किंवा मंत्री असणाऱ्या माणसावरती टीका करणं किंवा त्यांच्यावरती त्यांच्या कवितांवरती किंवा त्यांच्यावरती हसणं हे साध्या गावातल्या माणसाला जमतं, परंतु प्रत्येकाने प्रत्येकाची लायकी सुद्धा ओळखावी, कारण इतक्या मोठ्या माणसावरती टीका करणं हे आपल्याला शोभत सुद्धा नाही. स्वतःला स्वतःमधून मिळणारा आनंद किंवा स्वतः खुश राहण्यासाठी जर का त्यांना अशा कविता करून जर का स्वतःला आनंद जर का मिळत जर का असेल तर त्याच्यावरती दुसऱ्या लोकांचा आक्षेप कशाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला आरपीआय पक्ष आणि हाच आरपीआय पक्ष पुढे नेण्यासाठी अविरत हा माणूस आयुष्यभर झगडला सुद्धा आणि झगडतोय सुद्धा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरपीआय पक्ष आणि हाच आरपीआय पक्ष आठवले यांनी पुढे अविरतपणे त्याचा उजाळा किंवा त्याचा प्रकाश हा पुढे इतर समाजाला आणि इथल्या बहुजन वर्गाला, बौद्ध समाजाला देण्यासाठी हा आरपीआय पक्ष पुढे असाच चालू ठेवण्याचं काम किंवा याच्या मार्फत आरपीआय मार्फत विविध कार्यक्रम आणि इथल्या समाजाला आरपीआय पक्ष काय आहे हे सांगण्याचं काम आठवले यांनी सतत चालू सुद्धा ठेवलं. रामदासजी आठवले यांच्या कामाचा उजाळा जर का बघाल तर हा माणूस समाजासाठी आतापर्यंत नेहमीच झटत राहिला. आपल्या समाजातून किंवा आपल्याच बहुजनांमधून आपल्याच नेत्याला टार्गेट करणं किंवा त्यांच्यावरती विविध शब्द किंवा अपशब्द वापरणं हे चुकीचं सुद्धा आहे. रामदासजी आठवले यांच्या कार्याचा किंवा कामाचा उजाळा जर का आपण जर का बघाल तर दलितांसाठी, शोषितांसाठी आणि इथल्या बहुजनातील प्रत्येक घटकासाठी हा माणूस या आधी सुद्धा आणि आत्ता सुद्धा झगडत राहिला आणि राहतोय सुद्धा. परंतु आपल्या समाजातील काही लोक त्यांना नावं ठेवण्याचं काम करतात. परंतु याच्या अगोदर दलित पॅन्थर मधून असू दे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरपीआय पक्ष पुढे नेण्यासाठी याच माणसाने ही खूप प्रयत्न सुद्धा केले होते आणि ते आत्ता करतात सुद्धा. परंतु आत्ता सुद्धा त्यांना नावं ठेवणं किंवा त्यांच्या कवितांवरती हसणं, परंतु एका फोनवरती किंवा एका त्यांच्या सभेवरती ते एखाद्या पक्षाला टार्गेट सुद्धा करू शकतात किंवा त्यांची असणारी पॉवर आणि त्यांच्याकडे असणारं मंत्रिपद याच्या जोरावरती ते काही करू शकतात. परंतु हा माणूस नेहमी समाजाला घेऊनच चालतो आणि समाजाची पॉवर पुढे दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करतो. रामदासजी आठवले म्हटलं की बौद्ध समाज किंवा बौद्ध समाजाचा खंबीर नेता म्हणून रामदासजी आठवल्यांचं नाव कितीतरी वर्ष आतापर्यंत हे चालू सुद्धा आहे. रामदासजी आठवले यांना बौद्ध समाजाचा एक खंबीर कार्यकर्ता, खंबीर नेता समजतात सुद्धा. इतकी रामदासजी आठवले यांनी स्वतःची ताकद आणि स्वतःची पॉवर ही जमा सुद्धा करून ठेवले. याच रामदासजी आठवले यांच्या कार्याचा उजाळा किंवा रामदासजी आठवले यांनी समाजासाठी दिलेलं योगदान हे खूप मोलाचं सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजचा रामदासजी आठवले किती Powerful आहेत हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद.